तर कपडे घ्यायला गेल्यानंतर त्या मार्केटमध्ये दुकानाच्या बाहेर प्लॅस्टिकची बाई काढून राहते का नाही अशी उभी? हा, अरे त्या प्लॅस्टिकच्या बाईकडे पाहूनच तर हे माणूस दोन मिनिट तिथं थांबते, असे हँग झाल्यासारखंच करते हे. मग त्या प्लॅस्टिकच्या बाईतच एवढी ताकद आहे तर जित्या बाईत का कमी ताकद आहे म्हणता का तू? म्हणून कोणत्याच बाईनं स्वतःला कमी समजायचं पन्नास टक्के आरक्षण दिलं मावशी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं महिलांना.
नाही.
हो, सर्व क्षेत्रात महिला पुढे आल्या. मग द्या बरं महिला मंडळींना आवाज. क्रांती ज्योती सावित्री आई फुले की, राष्ट्रमाता जिजाऊ की, अहिल्याबाई होळकर की, जगदंबा माता की, भारत माता की.
हम्म, आवाजच नाही जी.
एवढं चांगलं सांगितलं बायाबद्दल. काही काही बाया जय म्हणते आणि काही काही निष्ठा तोंड हलवते. जय नाही म्हणत, आता पत्राडीवर दोन चार किलोचा भात ठेवा, भक भक दबते. तुम्ही महिला मंडळीच तर बोलल्या पाहिजे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उधारी, ती जगाला उधारी, ती जगाला उधारी. नारी निंदा मत करो, नारी रतन की खान. तुम्हा महिला मंडळीत फार ताकद आहे, फक्त तुम्ही जागृत झाल्या पाहिजे. तुमच्यातली मातृशक्ती जागृत करणं ही आजच्या काळाची गरज कारण जशी आई असेल तसंच ते पोरग घडते.
गरज आहे.
आई जर वाचनालयात जात असेल का नाही गावात तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आई कीर्तनात जात असेल तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आई भजनात जात असेल तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आणि आई जर दिवसभर तारक मेहता का उलटा चष्मा पाहत असेल तर ते पोटी पोपटलाल सारखं निघाल्याशिवाय राहणार
नाही. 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 नाही.
घरात संस्कार जसे कराल लेकरच तसे घडतील. हे बा इथं फोटो लागला संत गाडगे बाबाचा, बरोबर आहे बाबू? या गाडगे बाबाला जन्म देणारी होती सखूबाई. गाडगे बाबाचे वडील दारूच्या व्यसनाने मरण पावले, पण आई चांगली होती सखूबाई. तर ते गाडगे बाबा असे संत झाले या महाराष्ट्रात, जे गाडगे बाबा कधी शाळेत गेले नाही, पण त्या गाडगे बाबाच्या नावावर विद्यापीठ आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ. हे होय संत गाडगे बाबा की कपडे नवे जरीचे लंगड्या लुल्यांना देई,
कपडे नवे जरीचे लंगड्या लुळ्यांना देई,
आपणास चिंदी नाही, आपणास चिंदी नाही, हे एक संत कैसे.
देऊजी बाबा
या संत गाडगे बाबाला जन्म देणारी होती सखुबाई. आणि इकडे फोटो लागलाय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराजाला जन्म देणारी होती मंजुळा माता. चारच वर्ग शिकले तुकडोजी महाराज बाबा. किती?
चार.
चारच वर्ग, पण साडेतीन हजार भजने लिहिले. दोन हजार हिंदी, दीड हजार मराठी, दीडशे पुस्तकं लिहिले. अभंग गाथा लिहिली, ग्रामगीता लिहिली. तुकडोजी महाराज म्हणजे काही साधं काम वाटते का तुम्हाला? हो, आपण खूप भाग्यवान लोक आहोत का आपण त्या महाराष्ट्रात जन्म घेतला ज्या महाराष्ट्रात अनेक संत महापुरुषांनी जन्म घेतला. त्या महाराष्ट्राच्या मातीत तुम्हाला आम्हाला जन्म भेटला, हे सर्वात मोठं आपलं भाग्य आहे. हे तुकडोजी महाराज म्हणजे काही साधं काम नाही मावशी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची भेट घेण्याकरता तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आले गुरुकुंज आश्रम मोजरीमध्ये. कुठं?
मोजरीला.
मोजरीमध्ये तुकडोजी महाराजाची भेट घेण्यासाठी आले. हा, आणि त्यानं ज्या चपला आहे का नाही, त्या राजेंद्र प्रसाद साहेबांना त्याच्या चपला बाहेर काढून ठेवल्या आश्रमाच्या जवळ.
हा.
तर त्या आश्रमातून राजेंद्र प्रसाद साहेबाची चप्पल मारली एका जणानं. काहून तर हा महाराष्ट्र आहे. तिथं धुरा सरकवू सरकवू तर जमिनी मारते. ती चप्पल काय चीज लागली? राष्ट्रपतीची चप्पल तुकडोजी महाराजाच्या आश्रमात चोरली. अं, साधं काम आहे का? हा. मग तुकडोजी महाराजाच्या लक्षात आलं. महाराजानं काय केलं, आपले जे खडाऊ आहे का नाही खडाऊ, बा आता महाराजाचा आश्रम आहे, मग आपल्या आश्रमातून राष्ट्रपतीची चप्पल जर जाईल तर वाईट ना वाटणार का?
हो.
वाटणारच का नाही? मग आपल्या माणसानं आपल्याच माणसाला सांभाळावं का नाही?
बरोबर. हो.
आहे का नाही? महाराजाला माहित माहित होतं, महाराजाला माहित होतं का बदमाश आपल्यातलाच होय कोणतरी,
हो.
पण आता झाकाचं तर आहे. म्हणून महाराजांना काय केलं, आपल्या ज्या चपला असतात ज्याला खडाऊ म्हणतात, त्या खडाऊ राष्ट्रपतीने दिल्या. ये लो राजेंद्र प्रसाद जी, आप हमारी चप्पल पहिनी है. हा, तो आता मुद्द्याचं बोलतो, आता एवढं ऐकून गेला. हा, त्या राष्ट्रपती साहेबानं तुकडोजी महाराजाच्या चपला घेतल्या, त्या पायात नाही घातल्या, त्या खडाऊ त्या चपला पायात नाही घातल्या, त्या खडाऊ ज्या आहे त्या डोक्यावर ठेवल्या आणि पुऱ्या आश्रमभर फिरले. त्याचं नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. एवढं साधं काम. राष्ट्रपती म्हणजे देशाचा प्रथम नागरिक, त्या माणसानं राष्ट्रसंताच्या चपला डोक्यावर घ्यावा म्हणजे काय, का अधिकार असन या संताचा?
आणि त्या राष्ट्रसंताले जन्म देणारी होती मंजुळा माता. इथं समोर हनुमंतरायाचं मंदिर आहे, बरोबर? हनुमंतरायाच्या आईचं नाव ते मनातल्या मनात पोरं विचार करत असेल का सारं काही आम्हाला माहित असतं तर तुले कायले बोलवलं असतं आमच्या गावात. हनुमंतरायाच्या आईचं नाव होतं अंजनी माता. एवढं तर माहिती आहे ना? बरं हे नसन माहिती, एवढं तर माहिती आहे ना हनुमंतरायानं सेवा कोणाची केली? कोणाची? राम. कोणाची? तसं आपण आपल्या गावाची सेवा करा. हा हनुमंतराया समजून घेणं. ज्या हनुमंतरायानं छाती फाडली, छाती छाती फाडली तर काय दिसलं बाबू छातीत हनुमंतरायाच्या? क्या बात है, काय दिसलं? वा वा वा. हनुमंतरायानं छाती फाडली तर हनुमंतरायाच्या छातीत राम आणि सीता दिसले. आताच्या तरुण पोट्याच्या जर छात्या जर फाडल्या नाही त्याच्यातून गुटके न दारू निघन का नाही भाऊ? कारण ते हनुमंतराया त्या पद्धतीचे होते की श्रीराम जानकी बैठे हैं
मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
देख लो
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम.
हनुमंतरायानं प्रभू रामाची सेवा केली आणि या महापुरुषांनी जनता जनार्दनाची सेवा केली. हे पहा इथं फोटो लागलाय तिसऱ्या नंबरवर महात्मा ज्योतिराव फुलेंचा. तुकडोजी महाराजाच्या ग्रामगीतेमध्ये तिसरा अध्याय आहे आचार प्राबल्य, आणि त्याच्यात महात्मा ज्योतिराव फुलेंवर अध्याय आहे आणि त्याच्यात आहे ज्योतिबा सावित्री
विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता,
असा होणार नाही जगी महात्मा,
असा होणार नाही जगी महात्मा. सावित्री ज्योतिबा विद्येची देवी देवता, ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
आपण त्या विषयाकडे येऊ.
हनुमंतरायाला जन्म देणारी होती अंजना माता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म देणारी होती भीमाई. काही काही बाया म्हणत असन, ह्या दिवाळीचा कार्यक्रम आहे ना, हा बाबासाहेबाचं नाव काऊन घेते हो राव राव? एक तर भगवी टोपी घालून आहे, बाबासाहेबाचंही नाव घेते आणि आडनाव सूर्यवंशीच दिसते. त्यांचा सोय का हो हा? हो, हे काही काही लोक कसं आहे, बाबासाहेबाच्या नावाची एलर्जी आहे काही काही ले. तुमचं गाव नाही म्हणा, तिकडली गोष्ट. मग बाबासाहेब का समजून घेणं महत्वाचं आहे. दोनच मिनिटात बाबासाहेब सांगतो, एक वाक्य बोलतो ते बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते, त्यांना या देशाचं संविधान लिहिलं नसतं, तर मला आज येथं बोलाचा आणि तुम्हाला येथं ऐकाचा अधिकार भेटला नसता. तीनशे पंच्याण्णव कलमाचं देशाचं संविधान लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांना. किती बाबू?
तीनशे पंच्याण्णव.
तीनशे पंच्याण्णव कलम, बारा परिशिष्ट ज्या संविधानामध्ये आहे. आज मी जे बोलत आहे, आपण जे ऐकत आहे, हे घटनेतलं आर्टिकल थर्टीन फंडामेंटल राईट, बोलण्याचं स्वातंत्र्य संविधानानं दिलं आणि त्या संविधानाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी केली. जे संविधान बनवण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचा संघर्ष करावा लागला आणि त्या संविधानाची गरज आहे आज देशाले. मी नेहमी कीर्तनातून मांडतो की जैसे मोबाईल को चलाने के लिए सिम की जरूरत है, जैसे मोबाईल को चलाने के लिए सिम की जरूरत है, वैसे भारत देश को चलाने के लिए भीम की जरूरत है.
हो,
म्हणजे संविधानाची गरज आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या आईचं नाव होतं भीमाई आणि शिवाजी महाराजाच्या आईचं नाव, एक पुस्तक देतो गाडगे बाबाच्या कीर्तनाचं,
बोला लहान लहान, बोला बोला लहान.
शिवाजी महाराजाच्या आईचं नाव. हा घे ना मग बाबू, बरोबर उत्तर घे बाबू. अशी कोणती योजना गावात आली तर दाबूनच घ्या. ये ना वरता ये ना तू असा. हे तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं, तुमचं आमचं, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
बोलो भारत माता की.
तुझं नाव काय बाबू? समोर ये, घाबरू नको. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी
हार नाही.
घाबरायचं नाही, बिंदास बोल. कारण तुझ्या गावात मी आलो का माझ्या गावात तू आला?
माझ्या गावात तुम्ही आला.
तर मग घाबरलो कोण पाहिजे, तू का मी?
तुम्ही.
पोरही फुल चार्जिंग आहे बाबा. हा, आणि जबरदस्त आहे. तुझं नाव काय?
लोकेश.
हा,
लोकेश. लोकेश.
लोकेश. लोकेश, वा वा, किती सुंदर नाव आहे. हा, वा वा वा, जोरदार नाव आहे लोकेश.
हम्म.
हा, आणि ह्या लोकेशनच घेऊन राहिला मग लोकेश येऊनही गेला स्टेजवर. किती सुंदर नाव ठेवलं याचं, लोकेश. असे नाव पाहिजे पोरायचे, नाही तर आम्ही काही काही गावात जातो कीर्तनाले, काही काही पोट्याचे नाव पाहू, पिंट्या
हम्म.
नाव आहे पिंटी.
हो
काही काही छत्तीस छत्तीस वर्षाचे बोकड आहे पण अजून बाल्या.
हो
बत्तीस वर्षाचं झालं घोडं तरी पिंट्या.
हो
आमच्या नागपुरात पस्तीस वर्षाची घोडी तरी चिंकी.
हम्म.
नाव पोरीचे पलक, मोठी झाल्यावर दाखवते त्यांची झलक ना. नाव तर चांगले ठेवा. हे नावं गिव ठेवायला की नाही बाया जाते बाया.
हो
तुमच्या इकडली मला आयडिया नाही, हा, तुमच्या इकडली आयडिया नाही, पण आमच्या नागपूर जिल्ह्यात त्यांनी बायाच जाते नावं ठेवायला. तुमच्या इकडे कोण जाते तुमच्या इकडे? हा, बाया जाते बाया नावं ठेवासाठी बारशाच्या दिवशी. बरं जाते तर जाते, घरून वाटीभर गहू घेऊन जाते, आहे का नाही?
हो.
म्हणून तर असे सोंडे जन्माले येते. नाव नाव तर चांगले. आता मी आमचे मित्र बसले आहे पाहते, केतन भाऊ ठाकरे, मी त्याच्या घरी पाच मिनिटाची भेट देऊन आलो आता मुकुटबनला. त्याईनं आपल्या पोरीचं नाव ठेवलं राजहू, राजाहू. बरं, हे प्रेरणा कुठून भेटली? राष्ट्रमाता जिजाऊ. हा, असे नाव पाहिजे. तसं तुझं नाव जोरदार आहे बाबू, लोकेश. आणि तुझ्या पप्पाचं नाव?
दयाकर.
हा, दयाकर.
दयाकर.
गावच सुपर भेटलं जी आपल्याला. म्हणजे शरण में आई है हम तुम्हारी, दया करो हे दयालु भगवन. शरण में आए है हम तुम्हारी, दया करो हे दयालु भगवान. गाणे नंतरही म्हणता येईल, पहिले याचा निकाल लावू द्या मला. काहून का ह्या थांबून आहे आणि एवढ्या थंडीत कीर्तनासाठी आला. चांगलं बरं, तू तर मला मंडळाचा कार्यकर्ताच दिसून राहिला बाबू. तू मगाशी पासून आलाय नाही का? तुझं सरनेम काय?
भोयर.
हा, भोयर.
भोयर.
कोणत्या वर्गामध्ये शिकते तू?
आठवी.
चांगली गोष्ट आहे, आठव्या वर्गातलं पोरग आहे, पण किती पद्धतशीर आहे. आणि भोयर दादा, शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय?
जिजाऊ.
जिजाऊ. एकदम बरोबर उत्तर आहे. तुमच्या गावात का टाळ्या वाजवायची पद्धत नाही का जी? हा, काही काही लोकांना वाजवत त्याला असं वाटते आपलं होय का? भोयर तो होय. हे गाडगे बाबाच्या कीर्तनाचं पुस्तक सप्रेम भेट तुला. आणि भाऊ यांचे ढोलकी वादक आहे, मगाशी सत्कार झाला, त्याचं नाव आहे वंश, बरोबर ना? आणि वडील भजन म्हणतात. म्हणजे शुद्ध बीजा पोटी फळी रसाळ गोमटी,
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
याही सत्कार करायला पाहिजे. तुझे आई वडील आले का बेटा कीर्तनात? हा, वा वा, तुझ्या आई वडिलाले धन्यवाद देतो. आणि असे लेकरं पाहिजे, जास्त क्वांटिटी जन्मास आणून फायदा नाही, अशी क्वालिटी पाहिजे. क्वांटिटी काय करता, एका एका बाईच्या बाजून तीन तीन चार चार चॅनल बसून राहते, पण कव्हरेज नाही घेत ना ते, नो सर्व्हिसच दाखवते. बरं, हे ग्रामीण भागात खूपच आहे बापा. कमाल आहे बाई ती, कमाल आहे बाई. दोन घेतले कडीन चार पायी पायी, घरी किती ठेवले त्याचा नेमच नाही. आणि हे जास्त क्वांटिटी वाढवण्यापेक्षा क्वालिटी बाज लेकरं घडले पाहिजे. एकच घडवा पण छत्रपती शिवाजी राजासारखा, एकच घडवा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेबासारखा. आणि ते घडवण्याची जबाबदारी महिलांवर आहे, कारण जशी आई असेल तसं पोरग घडते. जसं शिवाजी महाराजाला जन्म देणारी जिजाऊ होती, तर कशी होती जिजामाता? मी दोन हजार अकरा मध्ये झी मराठी चॅनलवर गेलो होतो सर. तो कार्यक्रम आता युट्यूबवर आहे आमचा झी मराठी चॅनलचा. मी त्या झी मराठी चॅनलवर एक विषय मांडला होता का जिजामातेच्या पोटात सात महिन्याचा गर्भ असताना जिजामातेने एका बाईने विचारलं, म्हणे मासाहेब जिजाऊ, तुमच्या पोटात सात महिन्याचा गर्भ आहे तेव्हा तुम्हाला कसं वाटते? तर जिजामाता म्हणाली, मला म्हणे घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते म्हणे. ती होती शिवाजी महाराजांची आई.
का जिजामातेच्या पोटात सात महिन्याचा गर्भ असून सुद्धा जिजामाता म्हणते की मला घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते.
तलवार चालू शकते.
तेच मी मा नागपूरच्या नंदनवनच्या एका बाईले विचारलं, तिच्याही पोटात सहा सात महिन्याचा गर्भ होता. त्या बाईले म्हणलं बाई तुले कसं वाटते हो म्हणलं, तर ते बाई म्हणे मले माती खाऊशा वाटते म्हणे. म्हणून आपले पोटे भीतीचा चुना काढू काढू तंबाखू खाते, मस्त सिगरेट बिड्या, बापा बापा.
हम्म.
तसं या बाबतीत तुमचं हे दुर्बा गाव आदर्श गाव आहे. या गावासारखं गाव नाही पुरे यवतमाळ जिल्ह्यात.
हो हो.
एवढं सुंदर गाव आहे, काहून हे गाव धार्मिक गाव आहे, वैचारिकही गाव आहे, अभ्यास करणारी मुलं या गावात आहे, एकमेकाले सहकार्य करणारे लोक या गावात आहे.
हम्म. हो ना. हो.
ज्या गावात शारदा उत्सव होते, गणपती रायाचाही उत्सव होते, एवढंच नाही तर काल्याचाही कार्यक्रम होते.
हो ना.
एवढं गाव धार्मिक आहे, एकमेकाले सहकार्य करणारे लोक आहे, व्यसनमुक्त गाव आहे.
हो.
बापा व्यसनमुक्त, दारूबंदी आहे गावात.
हो, शंभर टक्के.
दारूबंदी म्हणजे दारूच्या थेंबाली हात ना लावत या गावचे लोक.
हो ना.
काही काही बाया म्हणत असतील तुले का मालूम हाय, तू राहून पाहिजे येतो दोन चार दिवस आणि मग पाय पिणार यायचा करंट. याले का समजते म्हणून दुर्भ्यात आला हा, जरा पाटणमध्ये जाऊन पाहि ना, दोन चार गिराईक याच्यात भेटतील. काहून तर पेणाऱ्याचा त्रास बायालेच जास्त आहे. आणि आपला हा जो सर्वसामान्य जो समाज आहे का नाही, बहुजन समाज, हा दारूनच लंबा झाला. तुम्ही पहा मावशी, गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा अभ्यास करा, मोठमोठाले उद्योगपती आहेत ते लोक, पैसेवाले लोक आहेत, कारण रोज बिझनेस मुळे रोज पैसा येते घरात. पण गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचे माणसं कधी दारू पिऊन रस्त्यावर पडलेले दिसत नाही. हे आपलंच बियाणं जास्त गडबड करते पंच्याऐंशी टक्क्यातलं. छटाकभर पेतीन पावभर अंगात आणते की पचास ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए, सौ ग्रॅम मारू तो नाली में गिर जाए, पुरी शीशी मारू तो लाता खा जाए, बेवडा लाता खा जाए,
पुरी शीशी मारू तो लाता खा जाए, बेवडा लाता खा जाए.
काही काही दारू पिणारे म्हणत असतील याले बोलवलंच कोणाला याद येतं,
हो.
हा येऊन जाऊन आपल्यावरच कोण आणते बा. तसं तर मी आता कीर्तनातून दारू विषयावर बोलणंच बंद केलं.
हम्म.
त्याचे कारण आहे, काहून तर पेणाऱ्याला किती सांगा मावशी ते ऐकत नाही. दारू पेल्यावर इलेक्ट्रिकच्या खंब्याले म्हणते क्यू बे तू बीच में क्यू आया. म्हणजे का पिणाऱ्याची डेअरिंग आहे की काका? हे पिणारे पेताळ कधी का करतील गॅरंटी नाही यायची.
जसं आमच्या नागपूर जिल्ह्यात जिल्हा परिषदनं पंचायत समितीच्या पोटनिवडणुका झाल्या आता, तर या इलेक्शनच्या आदल्या दिवशी तीन बेवड्यानं अर्जंट मिटिंग ठेवली, तातडीची बैठक.
हा हा तातडीची बैठक.
तिघही बेवडे दारू प्यायले बसले, तिघांनी मस्त दारू पेली, तिघच जण मार बडबड करे.
हम्म हो
पहिला दारू पिणारा बेवडा म्हणे, मले जर गावचा सरपंच जर केला म्हणे तर मी म्हणे पुरा गाव बदलून टाकीन म्हणे.
बर बर
आता त्याच्या पोटात दारू होती, पेल्यावर माणूस का बोलून काही गॅरंटी आहे का बाबू?
नाही.
ते पहिलं दारू पिणारा बेवडा म्हणे, मले जर गावचा सरपंच जर केला तर मी पुरं गाव बदलून टाकीन. दुसरा बेवडा त्याच्याही पेक्षा कलाकार होता, त्यांनी दोन तीन ग्लास दारू ढोकसली, तो त्या पहिल्याले म्हणे तू फक्त सरपंचावरच थांबला म्हणे.
हम्म
अरे म्हणे मले जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर केला म्हणे तर मी म्हणे पुरा महाराष्ट्र बदलवून टाकीन म्हणे.
हा अच्छा.
आता यांनी तसं म्हटलं, त्याच्यात पुन्हा तिसरा बसला होता घर मालक, त्यांनी ताव चढला, त्यांनी तीन चार ग्लास दारू ढोकसली, तो या दोघायले म्हणे काका म्हणे मगांपासून आपण देशी पिऊन राहिलो म्हणे, तर काही देशाचा तर विचार करा म्हणे तुम्ही जाऊ.
घर मालक. हम्म हो ना.
मला जर देशाचा प्रधानमंत्री जर केला म्हणे तर जसं त्यानं एका रात्रीत नोटा बदलवल्या होत्या म्हणे तसं मी म्हणे पुरा भारत देश बदलवून टाकीन म्हणे.
बर हा हम्म
आता यांनी तसं म्हटलं देश बदलवून टाकीन ना, तेवढ्या वेळात त्याची बायको भजेनं पाणी घेऊन आली.
हा
त्याची बायको त्याले म्हणे पंचट्या
हम्म
तू देश नंतर बदलवतो म्हणे, जो सकाळपासून लुंगी समजून मा परकर घातलाय म्हणे तो तर बदलो म्हणे बा पहिले. एवढा धिंगाणा या पेताळायचा आहे. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दारूबंदी भजनावली नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यात मोठं जोरदार भजन लिहिलं की तूने जीवन गवा दिया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो
दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
ये तुकडोजी महाराज ने लिखा हुआ भजन है, एक एक शब्द बा किती कामाचा आहे. अमृत छोड़ा पीता शराब है, भगवान के नाम से मुख मोड़ लिया.
तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
म्हणून माझी प्रार्थना आहे, दिवाळीच्या निमित्तानं संकल्प घ्या, सावधान व्हा, व्यसनमुक्त जीवन, व्यसनमुक्त दिवाळी.
हे आपले जे सण आहे का नाही, हे काहीतरी चांगलं माणसाच्या जीवनात निर्माण करण्यासाठी असतात, त्याच्यासाठी हे सण येतात. म्हणून माझी प्रार्थना राहील, या दिवाळीच्या निमित्तानं आपणही संकल्प करा, व्यसनमुक्त जीवन ठेवा. कारण आता गावागावात दिवाळी आहे, घराघरात दिवाळी चालू आहे, बरोबर आहे का नाही बाबू?
हो.
या दिवाळीच्या निमित्तानं काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे का नाही माणसाच्या जीवनात?
हो ना.
कारण हे सणच त्यासाठी असतात.